Shirpur तालुक्यातील दुर्गम भागातील बोरमळीपाडा गावाजवळील भोयटी शिवारातील गांजा शेती पोलिसांनी छापा टाकत उद्ध्वस्त केली. या कारवाईत गांजाची लागवड करीत पिकांची राखण करणाऱ्या दोघांना ताब्यात घेण्यात आलं आहे. शिरपूर तालुक्यातील बोरमळीपाडा गावाजवळ भोयटी शिवारात वनजमिनीवर संतोष ज्ञानसिंग पावरा, राहणार बोरमळीपाडा भोयटी, पोलीस रोहिणी, तालुका शिरपूर व रामप्रसाद हुर्जी पावरा, राहणार भोयटी, तालुका शिरपूर यांच्या मदतीने गांजाची लागवड केली आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्यावरून निरीक्षक हिरे यांनी पोलीस अधीक्षकांच्या परवानगीने सर्व कायदेशीर प्रक्रिया राबवून शेतावर छापा टाकला. तेथे गांजा पिकाची लागवड करून राखण करीत असताना वरील दोघांना ताब्यात घेतले. तसेच तेथून जवळच काही अंतरावर असलेल्या वनजमिनीवर भावसिंग काशीराम पावरा, राहणार बोरमळीपाडा, तालुका शिरपूर याने देखील गांजा पिकाची लागवड केल्याची माहिती मिळाली. त्यानुसार तेथे पाहणी केली असता गांजाची शेती मिळून आली. मात्र पोलिसांची चाहूल लागताच भावसिंग पावरा हा पळून गेला. ही शेती देखील रामप्रसाद पावरा व संतोष पावरा यांनी संगनमताने केली असल्याचे चौकशीत समोर आले आहे. या छापा कारवाईत 76 लाख रुपये किमतीची 3080 किलो गांजा वनस्पतीची हिरवी झाडे असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबत शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात police head constable Sagar Thakur यांच्या फिर्यादीवरून NDPS ॲक्टन्वये कायदा कलम क 22 क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोसई सुनील वसावे हे करीत असून दोघा आरोपितांना न्यायालयात हजर केले असता एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, पोसई Sunil Vasave, police constable Sagar Thakur, police head constable Khasawat, police constable Raju Disale, police head constable Sandeep Thakare, police constable Prakash Bhil, Dhanraj Gopal, Mukesh Pawara, Krishna Pawara, Altaf Mirza, Israr Farooqui, Manoj Patil यांच्या पथकाने केली.